सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांच्या एक्क्याऐंशीव्या जयंतीनिमित्त solapur amateur kho kho असोसिएशनच्या मान्यतेने भव्य अठरा वर्षाखालील मुले व मुली यांच्यासाठी वसंत चषक खो खो स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे आयोजक आहेत D N P sport club Pirachi Kuroli, तालुका पंढरपूर. स्पर्धा गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत माननीय श्री जयकुमार भाऊ गोरे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती असणार आहे माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर, माननीय श्री प्रशांतराव परिचारक, माननीय श्री कल्याणराव काळे, माननीय श्री रणजितसिंह भैया शिंदे, माननीय श्री समाधान दादा काळे. कार्यक्रमाचे स्थळ असणार आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिराची कुरोली, सावंतवस्ती, तालुका पंढरपूर. त्या ठिकाणी मुलांचे सामने पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी नऊ वाजता पार पडणार आहेत. त्याचे उद्घाटक आहेत माननीय श्री अभिजित आबा पाटील, माननीय श्री प्रणवदादा परिचारक, माननीय श्री समाधानदादा काळे, माननीय श्री बाळासाहेब सदाशिव कौलगे, माननीय श्री अजित कुमार संगवे, माननीय श्री राजकुमार देशमुख, माननीय श्री पंढरीनाथ सोनवा लामकाने. याच दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता कीर्तन सेवा असणार आहे. कीर्तनकार असणार आहेत ह भ प मनोज महाराज शहा. त्याचप्रमाणे गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता मुलींचे सामने पार पडणार आहेत. या सामन्यांचे उद्घाटक असणार आहेत माननीय सौ संगीताताई काळे, माननीय सौ डॉक्टर प्रणित प्रणिताताई भालके, माननीय सौ मुमताज शेख, माननीय सौ सुनीता पांडुरंग कोलगे, माननीय सौ आशालता बाळकृष्ण सावंत, माननीय सौ पार्वती ज्ञानेश्वर सावंत, माननीय सौ गीतांजली खाडे. या स्पर्धेसाठी मुलांसाठी प्रथम बक्षीस असणार आहे माननीय श्री रामचंद्र जनार्दन कौलगे यांच्याकडून रुपये दहा हजार रुपये. त्याचप्रमाणे द्वितीय बक्षीस असणार आहे माननीय श्री पांडुरंग रामचंद्र कौलगे, रुपये सात हजार. त्याचप्रमाणे तृतीय बक्षीस मुलांसाठी असणार आहे माननीय श्री बाळासाहेब सदाशिव कोलगे यांच्याकडून पाच हजार रुपये. त्याचप्रमाणे मुलींसाठी प्रथम बक्षीस माननीय श्री महेश दत्तात्रय कोलगे व माननीय श्री उमेश दत्तात्रय कोलगे यांच्याकडून दहा हजार रुपये असणार आहे. त्याचप्रमाणे द्वितीय बक्षीस माननीय श्री संदीप भैया पाटील व माननीय श्री अनिल गोरख कोलगे यांच्याकडून सात हजार रुपये असणार आहे. तृतीय बक्षीस माननीय श्री विकास बाबासो रामगुडे यांच्याकडून पाच हजार रुपये असणार आहे.